नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे का हे कसे चेक करायचे ते पाहून घ्यायचं आहे. जर तुम्ही आधार कार्ड पॅन कार्डला लिंक केलं नसेल तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमचं पॅन कार्ड हे कायमचे बंद होईल, तुमचे बँक अकाउंट फ्रीज होईल, इन्कम टॅक्स रिटर्नही तुम्हाला भेटणार नाही, असं कुठलाच तुमचा व्यवहार ऑनलाईन करता येणार नाही जर तुमचे आधार कार्ड पॅन कार्डला लिंक नसेल तर. जर आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे का नाही तुमचे हे कसे जाणून घ्यायचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तेही फक्त एक ते दीड मिनिटामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर Aadhaar card PAN card link status हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा सुरुवातीला एक नंबरला जी वेबसाईट येते, check Aadhaar PAN card link status national government, याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं आल्यानंतर तुम्ही सुरुवातीला एक नंबरला ऑप्शन दिसत आहे तुम्हाला check Aadhaar PAN card link status, याच्यावरती क्लिक करून ओके करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. थोडंसं वेट करा, लोड होत आहे वेबसाईट. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर इंटरफेस तुम्हाला हा दिसतच असेल. इथे तुम्हाला तुमचा पॅन नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. पॅन नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमचा आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आणि दोन तुमचं पॅन कार्ड आणि आधार नंबर हे दोन्ही तुमचे टाकून झाल्यानंतर व्ह्यू लिंक आधार स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे इथे एक नोटिफिकेशन दिसेल मित्रांनो, your PAN is already linked to given Aadhaar. जर तुम्हाला असे नोटिफिकेशन आले तर तुमचे पॅन कार्ड आधारला ऑलरेडी लिंक आहे आणि तुमचे पॅन कार्ड बंद होणार नाही, तुम्हाला सर्व व्यवहार करता येतील. जर इथे तुम्हाला लिंक जर दिसत नसेल तर तुम्हाला कसे लिंक करायचे हे जर तुम्हाला करायचे सांगायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा मला, नेक्स्ट व्हिडिओ मी त्यावरच घेऊन येईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत जातील. हे तुम्ही नुसते आपले हे नोटिफिकेशन बघू शकता तुम्हाला कसं आहे काय नाही. इथे जर लिंक नसेल तर तुम्ही ते लिंक करण्यासाठी कमेंटमध्ये मला विचारा, मी तुम्हाला नवीन व्हिडिओ त्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो, आपले चॅनल सबस्क्राईब करा.